लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati तील पेठ रोड परिसरातील एरंडवाडीत मंदिराजवळ एका पोत्यात 5 ते 7 मानवी कवट्या आढळून आल्या. कवट्या प्लास्टिकच्या बनवण्यात आलेल्या असून संशयित अघोरी विद्येच्या पूजेसाठी वापरत असल्याची माहिती panchvati ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी दिलेली आहे. रविवारी सकाळी एरंडवाडीतील एका मंदिराजवळ पोत्यात 5 ते 7 मानवी कवट्या आढळून आल्या. panchvati पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पोते ताब्यात घेतले. कवट्यांची पाहणी केली असता त्या प्लास्टिकपासून बनवल्याचं आढळून आलेलं आहे. कवट्या मानवी नसून प्लास्टिकपासून तयार केलेल्या आहेत. जवळील मंदिरात संशयित काळी जादू किंवा अघोरी विद्येसाठी या कवट्याचा वापर करीत होता. या प्रकरणी पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले असल्याचं कड यांनी सांगितलंय. निलेश थोरात असं संशयिताचं नाव आहे. गळ्यात कवट्यांची माळ टाकून अलौकिक शक्ती प्राप्त असल्याचा दावा त्याच्याकडून करण्यात येतो. अघोरी प्रथांचा वापर करून इतरांनाही तो तसं करण्यास प्रवृत्त करत असल्याचं थोरातनं सांगितलंय. चमत्कार दाखवत पैसे उकळत असल्याची कबुली त्यानं दिलेली आहे. त्याच्यावर panchvati पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामागे काय कारण असू शकतं याचा शोध पोलीस घेत आहेत. हा अघोरी प्रकार असून जादूटोणा करण्याच्या उद्देशानं हा खोडसाळपणा करण्यात आला आहे का या दृष्टीने देखील पोलीस तपास करत आहे. यासाठी मंदिरातील पुजारी आणि इतर नागरिकांची चौकशी केली जाणार आहे. तसंच परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली जाणार आहे. मंदिर परिसरात हाडे आणून नेमका कोणता प्रकार करण्यात आला हे तपासानंतरच आता समजणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.